तुमच्यासोबत माझा एक अनुभव शेअर करायचा आहे, पण त्याआधी तुम्ही हा व्हिडिओ पहा.
Exploding like fireworks in the sky. Sapphire. Touching on your body while you're pushing on me. Don't you end the party? I could do this all week. We'll be
पाहिला ना व्हिडिओ? त्या व्हिडिओमध्ये हेच कपडे आहेत, फक्त बॉडी अशी नाहीये. माझी बॉडी तशी होती, म्हणजे जास्त काही माझं वजन नव्हतं, माझं वजन फक्त 56 किलो होतं, पण ते माझ्यासाठी खूप होतं. ते पोट वगैरे दिसत असल्यामुळे मला असे टी शर्ट घालता येत नव्हते. जरी घातले तरी मी त्यावर जॅकेट घालायची. तुम्ही पाहू शकता मला आता हे टी शर्ट किती लूज होते आणि ही पॅन्ट मी मुद्दामून घातली, तुम्हाला रिझल्ट दाखवण्यासाठी मी हे कपडे परत एकदा आज घातले आहेत. हे सगळं ट्रान्सफॉर्मेशन जे झालंय ना ते सगळं रेश्मा मॅडममुळे झालेलं आहे. तुम्ही कुठलाही बिझनेस करत असाल, तुम्हाला तुमच्या फॅमिलीमध्ये कोण बिझनेस करत असेल किंवा फ्रेंड सर्कलमध्ये कोणी बिझनेस करत असेल, तर त्यांचा बिझनेस जो आहे, त्यांचं जे काम आहे ते पहिलं स्वतःवर अप्लाय करा आणि त्याच्यानंतर तो रिझल्ट तुम्ही दुनियाला दाखवा, तरच त्यांचा विश्वास बसेल. तर मी अगोदर फॅटी होती, जास्त नाही पण होती, माझ्यासाठी मी फॅटी होती आणि ते वजन कमी करणं मला बिलकुल जमत नव्हतं. मी 2 वर्ष ट्राय करत होती आणि ते वजन कमी झालं फक्त 15 दिवसात. मला वजन कसं कमी करायचं आहे याचं योग्य मार्गदर्शन मिळणं खूप महत्वाचं आहे. आता माझं एवढं वजन कमी झालंय तर तुम्हाला रिसेंटली माझे फोटोज व्हिडिओ पाहून समजलं असेल. मी रेश्मा मॅडमचा योग्य सल्ला घेतला, त्यानुसार मी वजन कमी केलंय आणि त्यामुळे माझी एनर्जी लेवल जी आहे ना ती खूप वाढलेली आहे. जर तुम्हालाही वजन कमी करायचं असेल तर तुम्ही रेश्मा मॅडमना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. मी रिसेंटली माझे फोटो पाहिले, खालचेच पण फोटो ब्लॅक ड्रेसवरचे पाहिले असतील, कसं शेपमध्ये आले, त्यामुळे मला ते खूप भारी वाटतं. आणि जे जे मला बघतायत त्यांनी पण मला खूप छान कॉम्प्लिमेंट्स दिलेले आहेत, त्यांनाही माझा हा ट्रान्सफॉर्मेशन पाहून खूप छान वाटलेला आहे. तुम्ही पाहू शकता मला आता हे टी शर्ट किती लूज होते आणि ही पॅन्ट मी मुद्दामून घातली, तुम्हाला रिझल्ट दाखवण्यासाठी मी हे कपडे परत एकदा आज घातले आहेत. आज जुलै महिना आहे आणि मी वजन कमी केलं आहे ते जानेवारी महिन्यात 1 तारीख पासून ते 15 तारीख पर्यंत 2025, जानेवारी महिना 2025. आणि ते वजन मी कशा परिस्थितीत कमी केलंय हे मी तुम्हाला सांगतेय. माझा जेवणाचा म्हणजे खाण्यापिण्याचा काही टायमिंग नसतो. मी फोटोग्राफर असल्यामुळे माझे एडिटिंगचं जे काम असल्यामुळे ते सगळं रात्रीचं काम असतं आणि प्लस मी घरातलं दिवसभर सगळं घरातलं काम करते आणि माझे जे काही पर्सनल काम आहे म्हणजे जसं एडिटिंगचं वगैरे ते मी सगळं रात्री करते आणि रात्री मी खातपीत असते. फक्त तुम्ही काय खाल्लं पाहिजे हे योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळालं पाहिजे. तुम्ही कितीही खा, कधीही खा, पण जे महत्वाचं आहे ना तेच खा. मी जानेवारी महिन्यामध्ये वजन कमी केलं, कुठलेही टॅबलेट, शेक किंवा गोळ्या याने मी वजन कमी केलेलं नाहीये. घरात जे काही बनतं त्यानेच मी वजन कमी केलेलं आहे आणि अजूनही मी मेंटेन आहे. मी आता बाहेर फिरत असते तर मला प्रश्न पडला असेल तर बाहेर कसं वजन कमी करते, तर काही मी करत नाही. फक्त ज्या गोष्टी टाळायच्या त्या टाळते आणि ज्याच्या घरी जे काही जेवण असतंय नॉनव्हेज सोडून ते मी खाते, कारण मी नॉनव्हेज खात नाही. मी कधी शेपमध्ये येईन हे मला कधी म्हणजे कधी असं वाटलंच नव्हतं. मी खूप काही प्रयत्न केले होते, माझे अजूनही चालू होते, पण जे 15 दिवसात जे मला मिळालं आहे खाऊन पिऊ ना, मी काही खात नव्हती वगैरे असं नाहीये, मी खात पित होती, पण योग्य तोच आहार मी घेत होती आणि मी आता शेपमध्ये आली आहे त्याच्यामुळे मला खूप भारी वाटते आणि त्याचं सगळं श्रेय आहे ते रेश्मा मॅडमला जाते. तर तुम्हालाही वजन कमी करायचं असेल तर तुम्ही रेश्मा मॅडमला बिंदास कॉन्टॅक्ट करू शकता. असं नाहीये की आणि ते न्यूट्रिशनिस्ट आहेत मॅडम आहेत म्हणून खूप स्ट्रिक्टली तुम्हाला तुमच्याशी बिहेव करते, तर असं नाहीये. त्या एकदम फ्रेंडली वागतात. पहिलं माझी हाडं वगैरे खूप दुखायची. मी आता 30 वर्षाची आहे, त्याच्यामुळे कसं ते प्रॉब्लेम येतातच तुम्हाला. पण मला 30च्या अगोदरही ते प्रॉब्लेम होते की माझी हाडं खूप दुखायची. तुम्हाला प्रोटीन नसल्यामुळे किंवा कॅल्शियम जे काही जे महत्वाचं आहे तुमच्या बॉडीसाठी ते मिळत नसल्यामुळे तुमची ती हाडं दुखतात. तर आता माझी हाडं दुखत नाहीये. पहिलं असं मला खाली बसायलाही प्रॉब्लेम व्हायचा, जसं म्हाताऱ्या माणसांना प्रॉब्लेम होतो तसा प्रॉब्लेम होत होता. मला आता तसं काहीच होत नाही. माझी एनर्जी लेवल खूप बूस्ट झालेली आहे आणि तेही योग्य आहाराने. अजूनही तुम्हाला वाटत असेल की मी अजूनही डाएट करते, तर तसं नाहीये. फक्त जे फूड खायचं नाहीये ते मी खात नाही. आणि डाएट हा फक्त माझा 15 दिवसाचा होता. 15 दिवस मी फक्त तो त्यांचा डाएट पाळला आणि त्याच्यानंतर 15 दिवसात मला तो रिझल्ट मिळालेला आहे. डाएट म्हणजे काय याबद्दल जर लोकांना विचारलं तर ते म्हणतात, अरे बापरे, तू डाएट करतेस, म्हणजे त्यांना असं वाटतं मी उपाशीच राहते. तर मी उपाशी राहत नाही, मी खात पीत असते. माझ्या रोजच्या जेवणामध्ये जे काही आहे ते मी खात असते, कंटिन्यू रात्री झोपेपर्यंत खात असते. पण एवढं नक्की की कधीही तुमच्या पोटाला म्हणजे एक लिमिट टाइम असतो, त्या टाइम पिरियडमध्ये तुमच्या पोटाला आराम मिळणं खूप गरजेचं आहे. मग तो तुम्ही आराम दिला तर तुमची बॉडी व्यवस्थित राहते. मी आता खूप बाहेर फिरते, कामानिमित्त मी खूप बाहेर फिरते. तर तुम्हाला असं वाटत असेल की मी बाहेरचं खात असेल वगैरे, तर तसं नाही. मी बाहेरचं काहीच खात नाही. घरात जे भाजी, भाकरी, भात, डाळ, चपाती वगैरे जे काही असेल ते मी खाते. इव्हन मी भजी सुद्धा खाते. आणि पण मी बाहेरचं टाळते, बाहेरचं मी काहीच खात नाही. अगदीच जर काही एमर्जन्सी असेल तरी मी बाहेर जर मला चाट मसाला वगैरे म्हणजे चाट फूड काय असं मिळालं जे हेल्दी असेल तर ते मी खाते. पण बाहेरचं शक्यतो मी टाळते, काहीच खात नाही. अजूनही वेळ गेलेली नाहीये. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल आणि तेही घरच्या आहाराने, कुठल्याही बाहेरचे टॅबलेट, शेक्स किंवा पावडर नाही, फक्त घरच्या आहाराने तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर रेश्मा मॅडमना नक्की कॉन्टॅक्ट करा. मी त्यांना सोशल मीडियावरती सपोर्ट करते, कारण त्या माझ्या मैत्रीण आहेत आणि एकमेकांना सहाय्य करणं खूप गरजेचं आहे त्यासाठी. बाकी ह्याच्यासाठी काही वेगळा हे नाहीये की मी माझे पेज आहे म्हणून मी पेड प्रमोशन वगैरे करते, असं काही नाहीये. मी फक्त त्यांना सपोर्ट करते आणि जे काय इतर त्यांची कामं आहेत ती मी नक्कीच करते. घरच्या आहाराने तुम्हाला पण वजन कमी करायचं असेल तर तुम्ही रेश्मा मॅडमना नक्की कॉन्टॅक्ट करा.